Dhananjay Munde नाव ऐकूनच एकदम धमाल राजकीय चित्र डोळ्यासमोर येतं ना? पण गेल्या काही महिन्यांपासून या माणसाच्या आयुष्यात एकामागून एक वादळच येत होतं. कधी खोटे आरोप, कधी मीडिया ट्रायल, कधी पद गेलं, कधी तब्येतच साथ देईनाशी झाली. अगदी डोळ्यांवर शस्त्रक्रिया, त्यात पुन्हा बेल्स पाल्सी सारखा दुर्मिळ आजार. म्हणजे एका माणसाच्या नशिबात किती घड्याळं खराब असावीत याला काही हद्दच नाही. पण एवढ्या सगळ्या गोंधळात सुद्धा Dhananjay Munde काहीही न बोलता शांत राहिले. ना कुठे भाष्य ना उत्तर, अगदी निसटून गेले माणसं जसं तसंच. मग काय झालं, ते एकदमच गायब. लोक विचारू लागले, अरे साहेब कुठे गेले? आणि हळूहळू बातमी बाहेर आली, मुंडे साहेब गेलेत इगतपुरीला ध्यानाला. होय, तेच इगतपुरी, नाशिक जवळचं ते प्रसिद्ध विपश्यना केंद्र. तिथे गेलेत साहेब, अगदी शांतपणे ध्यान करत बसलेत. ना मोबाईल, ना बाहेरचं जग, ना चर्चा, ना टोमणे, फक्त स्वतःशी संवाद. गेल्या 8 दिवसांपासून तिथेच आहेत आणि अजून 2 दिवस तिथेच राहणार. एका बाजूला राजकीय डोंबाऱ्याचा खेळ सुरू आहे. मंत्रीपद दिलं, पुन्हा गेलं, छगन भुजबळ आले, पुन्हा विभाग दिला. दुसऱ्या बाजूला मुंडे साहेब एकदम झेन मोडमध्ये. इतकंच नाही तर बीडचे जवळचे आमदार RT Deshmukh यांचं अपघाती निधन झालं. अंत्यसंस्कार झाले, पण मुंडे साहेब कुठे दिसलेच नाही. पण मुंडे साहेब कुठेच दिसले नाहीत. का? कारण कुणालाच माहित नव्हतं ते कुठे आहेत. आता ही बातमी बाहेर आली तेव्हा सगळेच थक्क झाले. अरे हे तर ध्यानाला गेलेत. आता लोक विचार करायला लागलेत, ध्यान करून आलेले मुंडे हे पूर्वीपेक्षा वेगळे असणार का? नवीन पथ, नवीन प्लॅन, नवीन एनर्जी, काय माहित. पण एक मात्र खरं, Dhananjay मुंडेंनी राजकारणाच्या रणधुमाळीत थोडा वेळ ब्रेक घेतलाय आणि आता ते परतणार आहेत, अगदी शांतीनं, शहाणपणानं. पाहूयात तर मग ध्यान संपल्यावर धमाका होतो का? Bureau report, Maharashtra news 24.